नमस्कार, मी vedika. माझ्या चॅनल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवलेली आहे ही भोगीची भाजी बनवलेली आहे. नवीन वर्षाचा पहिला सण तो म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा दिवस असतो तो भोगीचा. भोगीच्या दिवशी ही अशी भाजी केली जाते. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या भागामध्ये केली जाते. ही आम्ही मालवणी पद्धतीची मी भाजी केलेली आहे. तर रेसिपी एकदम सोपी आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. भोगीची भाजी बनवण्यासाठी मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत. तर इथे वांगी घेतलेली आहेत, ही 2 वांगी घेतलेली, कापून अशी पाण्यामध्ये घालून ठेवलेली आहे. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे हा घेवडा घेतलेला आहे. हेच प्रमाण ना तुम्ही तुमच्या मनाने घेऊ शकता. आता मी हे थोडं थोडंसं घेतलेलं आहे. हे 4 घेवडे घेतलेले आहेत. त्यानंतर हे 1 गाजर घेतलेलं आहे, बीन्स घेतलेलं आहे, शेंग आहे. ह्या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. भरपूर प्रमाणामध्ये आता ह्या भाज्या उपलब्ध असतात, बाजारात खूप येतात. त्यानंतर हे घेतलेले तुरीचे दाणे, शेंगदाणा घेतलेला आहे, ओला शेंगदाणा. त्यानंतर हे हरभरा घेतलेला आहे, मटार घेतलेला आहे अर्धी अर्धी वाटी. आणि त्यानंतर हे घेवड्याच्या बिया आहेत या, आणि तीळ आहेत. आणि आपल्याला एक वाटप लागणार आहे. हे मालवणी पद्धतीची भोगीची भाजी बनवते मी, त्याच्यासाठी वाटप लागणार आहे. त्यासाठी मी घेतलेलं आहे इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी एवढं. आम्हाला मालवणी लोकांना तर खोबऱ्याशिवाय अजिबात जमत नाही, त्याच्यामुळे काही जण सुकं खोबरं पण घेतात, शेंगदाणे घेतात, तीळ घेतात, त्याचंही वाटप टाकतात. पण आम्हाला कसं, आम्ही ओलं खोबरं घालूनच करतो. तर हे ओलं खोबरं मी अर्धी वाटी एवढं घेतलेलं आहे. 1 इंच आल्याचा अर्धा इंच आल्याचा तुकडा, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 4 ते 5, आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला हे ना वाटप जरा थोडंसं ना भाजून घ्यायचं. या वाटपामध्ये कांदा नाही जात. दादा वाटप जरा असं भाजून घ्यायचं. आता तवा मी तापत ठेवलेला, थोडंसं तेल घालते. त्यानंतर हे जे वाटप आहे ना ते घालायचं आपल्याला. ओलं खोबऱ्याच्या बदली तुम्ही सुकं खोबरंही घेऊ शकता. सगळं मी एकदमच हे घालणार आहे आणि चांगलं एकदा थोडंसं परतवून घेणार आहे. आणि यामध्येच टाकायचे आपल्याला थोडेसे तीळ पण टाकायचे. हे मी भाजलेले तीळ घेतलेले आहेत, गावरान तीळच आहेत. तर हे 2 चमचे, 2 ते 3 चमचे एवढे तीळ टाकणार आहे मी. तीळ हे हवेच हे भोगीच्या भाजीला. तर ते छान असं भाजून घ्यायचंय. तर मी भाजून घेणार आहे व्यवस्थित असं, आणि थंड करून वाटून घेणार आहे हे कोथिंबीर घालून, थोडंसं पाणी घालून.
आता आपण हे फोडणीला घालून घेऊया भाज्या सगळ्या. तेल घालते मी 2 ते 3 चमचे एवढं. तेल चांगलं तापलं, तेल जरा जास्त जातं या भाजीला. राई टाकायची आहे. राई टाकल्यानंतर आहे ना थोडंसं जिरं चांगलं तडतडलं, त्यामध्ये मी तीळ टाकते. तीळ पण टाकायचे कारण तिळाचं महत्व जास्त आहे. त्यानंतर कांदा टाकणार आहे आणि कढीपत्ता. छान फोडणी आपली परतून घ्यायची आहे. कांदा थोडा नरम होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. यामध्ये ना मसाले टाकायचे आहेत सगळे. वाटण टाकणार आहे मी आणि मसाले टाकणार आहे. पहिलं मी वाटप टाकते, जे आपण ह्याचं करून घेतलेलं आहे खोबऱ्याचं ते. हे पण छान असं परतवून घ्यायचंय. भाज्या पण ना काही काही जण परतवून घेतात तेलामध्ये आणि नंतर टाकतात. आम्ही डायरेक्ट टाकतो असं, म्हणजे डायरेक्ट टाकलं तरी पण चालणार आहे. परतवून घ्यायचंय सगळं ह्याच्या बरोबर. हे वाटप आहे ना चांगलं असं कच्चं नाही ठेवायचंय. कच्चं म्हणजे आपण त्याला भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी मसाले टाकणार आहे. मालवणी मसाला आहे 1 चमचा एवढं, हळद, हे पाणी मी यामध्ये टाकणार आहे नंतर मिक्सरचं भांडं धुवून झाल्यावर. 1 चमचा एवढं मालवणी मसाला आहे हा. त्यानंतर धने जिरे पावडर, थोडीशी हळद, बस एवढेच मसाले जाणार. आणि मीठ टाकायचंय. मी आताच मीठ आणि हिंग फोडणीला टाकायचा होता पण विसरली मी, साईडला काढून ठेवलेला, पण मी आता टाकते. हे आता चांगलं परतून घ्यायचंय व्यवस्थित. मसाल्याचं प्रमाण आहे ना तुम्हाला तिखटाचं तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता मी मिरच्या पण टाकलाय, त्याच्यामुळे मी जरा मसाला कमी टाकलाय. थोडंसं मीठ टाकते यामध्ये.
आता यामध्ये टाकायचे सगळ्या भाज्या. मस्त असं बघा छान असं तेल सुटलेलं आहे वाटपाला. वांगी टाकते, वांगी मी पाण्यात टाकून ठेवलेली. त्यानंतर घेवड्याच्या बिया, सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्या. तुरीचे दाणे, शेंगदाणे, एकदमच याला छान असं तेलामध्ये आणि वाटपामध्ये परतून घेऊन आता तेलावरतीच वाफेवरतीच थोडंसं शिजवायचंय आणि मग त्यानंतर आपल्याला हे करायचंय, पाणी टाकायचंय. मिक्स करायचंय व्यवस्थित. झाकण मारून 5-10 मिनिटांसाठी आपल्याला मंद गॅस करून वाफेवरती शिजवून घ्यायचे आहेत. आता मी भाज्या बघते, 5 ते 6 मिनिटं झालेले आहे. बघा छान अशा मस्त परतवून घेतलेले आहेत. आता यामध्ये ना पाणी टाकायचंय आणि शिजवून घ्यायचे आहेत छान अशा. एकदम सोपी असते ही रेसिपी, पण प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे केली जाते, पण खूप चविष्ट लागते. आताच्या या महिन्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये भाज्या येतात, तर ही भाजी ना मिक्स भाजी करून नक्की खावी. आता हे ना वाटपाचं पाणी जे आहे ना ते मी टाकते यामध्ये आणि थोडंसं अजून. आता ही भाजी शिजायला द्यायची आहे. आता आपण भाजी बघूया शिजली का. तशी मी एकदा चेक केलेली, शिजली आहे भाजी. ही वांगी शिजलेली दिसतात आहे. एकदा ढवळून घेते आणि मग आपल्याला घालायचं आहे गूळ त्याच्यामध्ये, म्हणजे जी चव आहे ना पूर्ण अशी बॅलन्स होणार आहे. बघा किती छान भाजी दिसते ती, मस्त झालेली आहे.
एकदा अशी नक्की करून बघा आमच्या मालवणी पद्धतीची. गूळ टाकते, थोडासा गूळ पण टाकायचा आहे, एक छान मस्त अशी चव येते. गूळ टाकून जरा 2 मिनिटं आता शिजवून घ्यायची आहे, मग आपली भाजी तयार आहे. हे सगळे दाणे वगैरे शिजले व्यवस्थित. कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून जरूर सांगा आणि एकदा तरी ट्राय करा ही भाजी, मस्त छान लागते ही भाजी. आणि रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर मला कोणी फेसबुकवर बघत असेल तर त्यांनी फॉलो पण करा. तर आपली ही भाजी झालेली आहे मस्त अशी छान, बघा रंगही खूप छान आलेला आहे सुरेख, चवीला पण अप्रतिम झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि काढून घेते. भाजी झालेली आहे तयार, मी काढून घेतलेली आहे भांड्यामध्ये. खूप छान अशी मस्त झालेली आहे. आपण गूळ घातलेला आहे. आणि बघा मी आता वरती ना थोडेसे तीळ घालते छान असे, आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा.